स्वराज्याचं तोरण बांधिलं शिवबान राजानं, सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला र शिवबा राजा.
राजा शिवछत्रपती महाराज की.
शिवबा राजा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की. नमो पार्वती पतये. हर हर.
बोला, दोन शब्द बोलू शकता. छत्रपती शिवाजी महाराज जयंती आपण पारंपरिक पद्धतीने साजरी केली, त्याबद्दल दोन शब्द बोला. हा, बोला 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 बोला.
आज 19 फेब्रुवारी, आज आपण म्हसोबा महाराज मंदिराजवळ शिवजयंती साजरी करतोय. तर आज विशेष बाब म्हणजे आपल्या इकडे पौष्टिक आश्रमातील मुलं आली ते त्यांचे आपण टाकेवाडीकरांच्या वतीने सहर्ष स्वागत करूया आणि आल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज की.
तुम्हाला कोणाला महिलांना बोलायचंय का? बोलायचंय का? बोला बोला, बोलणार असले तर. बोलायचंय का हो? बोला. ए ताई, बोलणार आहे का? राजेश राय, तुम्ही बोलणार आहे का? बोला बोला.
आपण छत्रपती शिवाजी महाराजांना जी आपण तलवार आपल्या आंबेगाव मातेने दिली, मी तिचा थोडक्यात जय जयकार करणार आहे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.
जय.
श्री अंबा माता की जय.
गड्या डोंगर तर.
सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा आपल्या टाकेवाडी गावामध्ये शिवजयंती उत्सव 2025 हा मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या आनंदाने या ठिकाणी साजरा होतोय. हा उत्सव साजरा करत असताना अतिशय पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी शिवाजी राजे परत या, शिवाजी राजे परत या अशा नावाची या ठिकाणी दीप प्रज्वलन करून या ठिकाणी हे नाव अत्यंत सुंदर अशा पद्धतीने या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी संपूर्ण टाकेवाडी गावातील ग्रामस्थ बंधू भगिनी विद्यार्थी तसेच पळस ठिका या ठिकाणी ती ठिकाणामधून आलेले अनाथ आश्रमातील जवळपास 50 ते 60 विद्यार्थी यांचा सुद्धा चांगला असा सहभाग या कार्यक्रमामध्ये लाभलेला आहे. आणि हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी चांगला असा संपन्न झालेला आहे. ज्या जिजाऊंच्या पोटी शिवाजी महाराज जन्माला आले त्या शिवाजी महाराजांना खरोखर आज परत या परत या असं आवर्जून म्हणावं असं वाटतंय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय! संभाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, परत या, परत या, परत या!
जय!
जय भवानी, जय भवानी!